बोलत असताना मनुष्याने कसं बोललं पाहिजे हा आजच्या मनाच्या शाळेतला आपण प्रश्न घेऊया. बोलणं हे अत्यंत महत्त्वाचं कर्म असतं. मनुष्य जे आहे ते तीन पद्धतीनं कर्म करतो आपल्या जीवनामध्ये. एक कायिक कर्म असतं, दुसरं मानसिक कर्म असतं आणि तिसरं जे आहे ते वाचिक कर्म असतं. कायिक, वाचिक आणि मानसिक. तर पहिलं कायिक कर्म आहे, दुसरं वाचिक कर्म, तिसरं मानसिक कर्म. तर वाचिक कर्मामध्ये जे आहे ते बोलणं येतं. तर जे मनुष्य बोलतो त्याचे कर्म होतात. आणि म्हणून बोलत असताना मनुष्यानं कसं बोललं पाहिजे याचं जे आहे ते विधान, याची जी काही मांडणी आहे तर ती मांडणी जी आहे ते बुद्धशासनामध्ये आपल्याला मार्गदर्शन करू शकतं. आणि कोणत्या बोलण्यामुळे जे आहे ते आपल्या जीवनामध्ये सुख येतं आणि कोणत्या बोलण्यामुळे आपल्या जीवनामध्ये दुःख येतं, ही जी काही गोष्ट आहे तर ती गोष्ट आपण थोडीशी समजून घेतली पाहिजे. कसं आहे की <clears throat> Kabir साहेब म्हणतात की शब्द संभाले बोलिये शब्द के हात न पाव, एक शब्द औषधी करे एक शब्द करे घाव. म्हणजे कबीर साहेब जे आहे ते वाणीच्या विषयी काय म्हणतात की शब्द वापरून जपून वापरा. शब्दाला हात आणि पाय नसतात, परंतु एक शब्द जे आहे औषधीचं काम करतं आणि एक शब्द जे आहे ते घावाचं काम करू शकतं. तर शब्दाचेच घाव होतात मनावरती आणि शब्दाचे जे आहे ते औ शब्दानेच औषधी करून त्याचे घावसुद्धा आपण दुरुस्त करू शकतो. त्याच्यामुळे जे आहे ते शब्दाला फार मोठं महत्त्व आहे बुद्धशासनामध्ये. आणि अष्टांगिक मार्गामध्ये जे आहे ते जे <clears throat> आठ अंग आहेत तर त्या आठ अंगातलं एक अंग जे आहे ते सम्यक वाणी आहे. म्हणजे सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प आणि सम्यक वाचा. तर हे जे आहे ते आठ अंगातलं अष्टांगिक मार्ग ज्याला आपण म्हणतो त्याच्यातलं एक अंग जे आहे ते काय आहे, अष्टांगिक मार्गातलं सम्यक वाणी आहे. आणि मग सम्यक वाणीचा वापर जो आहे तो फार महत्त्वाचा वापर मानला जातो बुद्धशासनामध्ये. आता जे आहे ते वाणी कशी वापरायची आहे, तर वाणी जे आहे ते अशी वापरायची आहे जे स्वतःलाही शीतल करेल आणि इतरांनासुद्धा शीतल करेल. कबीर साहेब म्हणतात, या याच्या संदर्भातच एक कबीर साहेबांचं सुद्धा एक दोहा आहे की वाणी ऐसी बोलिये जो मन का आपा खोय, औरन को शीतल करे आप हो शीतल होय. म्हणजे वाणी अशी वापरा की ज्याने जे आहे तुमचा अहंकार, तुमचा अभिमान, तुमचं गर्व जे आहे ते त्या वाणीमध्ये नसलं पाहिजे. अहंकार रहित, गर्वरहित वाणी वापरा. ही वाणी जी आहे ते शांत करणारी वाणी राहत. तर औरन को शीतल करे आप हो शीतल होय. इतरांना सुद्धा ते शीतल करेल आणि तुम्हाला सुद्धा शीतलता प्रदान करेल. तर वाणी ही कर्कश केव्हा होतं, वाणी ही जे आहे ते कठोर केव्हा होतं, जेव्हा त्याच्यामध्ये अहं जे आहे ते मिसळत असतं. अहं त्याच्याशी त्याच्या त्याच्यामध्ये अहं मिसळलेला असेल, अहंकारातून जे आहे वाणी प्रसूत होत असेल, अहंकारातून वाणी जेव्हा जन्माला येतं ना तेव्हा ती वाणी कठोर असतं, तेव्हा ती वाणी जी आहे ते दुसऱ्यांना दुखवणारी असतं, दुसऱ्याची हिंसा करणारी असतं, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे जे आहे ते अहंकार सोडून वाणी जी आहे ते असली पाहिजे. वाणी कशी पाहिजे? अहंकाराला सोडून पाहिजे. अहंकार नाही पाहिजे वाणीमध्ये. आणि अहंकार सोडणं फार गरजेचं आहे. बुद्ध शासनामध्ये जेव्हा मनुष्य येतो तेव्हा आपला अहंकार बाजूला ठेवून देतो. म्हणून पहिलंच पद आहे बुद्ध शासनातलं, बुद्धं शरणं गच्छामी. म्हणजे इथे जेव्हा तो बुद्धं शरणं गच्छामी म्हणतो तेव्हा तो आपला अहं सोडून दिलेला असतो, त्यांना मीपणा सोडून दिलेला असतो. हां, नाहीतर पूर्ण विधानार्थी वाक्य जे आहे ते असं होतं, जेव्हा जे आहे अहं घेऊन जेव्हा आपण बुद्धं शरणं गच्छामी म्हणू तेव्हा अहं बुद्धं शरणं गच्छामी होऊन जाईल, हे लक्षात घ्या. अहं म्हणजे मी, मीपणा, समजले का नाही? पाली शब्द अहं म्हणजे मी होतो. तर इथे मी सोडून देतो मनुष्य, तेव्हाच तो बुद्धं शरणं गच्छामी होतो. मग बुद्धं शरणं गच्छामीमध्ये आपल्याला अहं दिसणार नाही. आणि म्हणून ती जी वाणी आहे ते सम्यक वाणी आहे. म्हणजे पहिलंच पद जे आपण बुद्ध शासनामध्ये आल्यावरती म्हणतो की बुद्धं शरणं गच्छामी, हे पहिलं पद जे आहे ते कसं आहे? अहंकार रहित आहे, तिथे अहंकार नाही आहे. आणि म्हणून अहंकार सोडणं फार महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण बुद्ध शासनामध्ये येतो तेव्हा त्याने अहंकार सोडला पाहिजे. अहंकाराला धरून चालण्यानं जे आहे ते माणसाचं नुकसान होतं. त्याच्या जीवनामध्ये जे आहे ते त्याच्याशी जोडलेले लोक नाराज होऊन जातात, त्याच्याशी जे आहे ते त्यांच्याजवळ आलेले लोक दूर होऊन जातात. अहंकाराने दूर होतो माणूस, गर्वाने दूर होतो माणूस. म्हणून म्हणतात ना, गर्वाचं घर खाली होते म्हणतात, कारण त्याच्याजवळ कोणीही राहत नाही. जो गर्व करेल त्याच्याजवळ कोणीच राहत नाही. गर्वाचं घर खाली, म्हणजे घर कितीही मोठं असो त्या माणसाचं, तो राहील एकटाच घरामध्ये, कारण त्याच्याजवळ गर्व आहे, त्याच्याजवळ अहंकार आहे, त्याच्याजवळ अभिमान आहे. ठीक आहे. आणि अभिमान असलेल्या ठिकाणी, गर्व असलेल्या ठिकाणी, अहंकार असलेल्या ठिकाणी कोणीही राहत नाही, त्याला एकटंच राहावं लागतं, हे लक्षात घ्या. आणि त्याचं जीवन जे आहे एककल्ली होऊन जातं, कारण तो वाणीनं एवढं दोष करतो त्याच्या जीवनामध्ये, एवढे वाणीनं दोष करतो की मग दुसऱ्याला असं वाटतं का नको रे बाबा, या माणसासोबत राहून काही फायदा नाही आहे, या व्यक्तीसोबत राहून काही फायदा नाही आहे, हा व्यक्ती जो आहे याला बोलायचा, आपल्या आमच्या वऱ्हाडी भाषेमध्ये म्हणतो, याला बोलायचा चवाडा नाही आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे त्याला बोलणं तो जे आहे ते त्याला बोलताच येत नाही व्यवस्थित. बोलेल तर अहंकारानं बोलेल, कोणालाही उतरून वातरून बोलेल, कोणाची जे आहे ते ऐशी तैशी करून बोलेल. तर असं बोलणं जे आहे ते ठीक राहत नाही. मनुष्याच्या मनामध्ये करुणा असले पाहिजे, मनुष्याच्या मनामध्ये ममत्व असलं पाहिजे, मनुष्याच्या मनामध्ये मैत्री असली पाहिजे. जेव्हा त्याचं मन मैत्रीनं भरतं, करुणेनं भरतं, ममत्वानं भरतं, हे लक्षात घ्या, तेव्हा तो मनुष्य जे आहे ते दुसऱ्याशी जिव्हाळ्यानं बोलेल, आपुलकीनं बोलेल. हां, त्याचं बोलणं जे आहे ते जिव्हाळ्याचं राहील, आपुलकीचं राहील, हे लक्षात घ्या. तो दुसऱ्याप्रती जे आहे ते त्याच्या मनात कुठल्याही पद्धतीची गाठ राहत नाही, हे लक्षात घ्या. अहंकार ज्यानं सोडला त्यानं जे आहे ना, अतीतमध्ये जे घडलेलं असतं ना ते तो सोडून देतो, ते तो ठेवत नाही आपल्याजवळ. अतीत आहे ते, भूतकाळ आहे, झालं ना, घडून गेलेलं आहे ना, भूतकाळ भूतकाळ झालेला आहे तो. आता काय धरून ठेवायचं आहे भूतकाळातली गोष्ट? भूतकाळ जो आहे तो घडून गेलेला आहे, तो आता थोडी तुमच्यासोबत आहे. परंतु मनुष्य जे आहे ते भूतकाळातले जे आहे ते अनुभव म्हणा, भूतकाळातल्या ज्या काही गोष्टी म्हणा, त्या धरून ठेवतो. त्याला असं वाटतं की जे आहे ते धरून ठे म्हणजे तो सोडतच नाही, असं होऊन जातं, सोडतच नाही त्याला. त्या धरण्यामध्येच त्याला जे आहे ते जे आहे ते एक प्रकारचा जो आहे तो त्याचा हट्ट असतो, हे लक्षात घ्या, सोडत नाही त्या गोष्टी. आणि म्हणून त्याचं वैर जे आहे ना त्याच्या मनातलं खतम होत नाही.
बुद्ध म्हणतात की मला मारलं, मला शिवीगाळ केली, मला मारलं, मला लुटलं, मला हरवलं, असं जो चिंतन करतो ना त्याच्या जीवनात त्याच्या जीवनात कधीही वैर संपुष्टात येत नाही. त्याच्या मनातला वैर कधीही नष्ट होत नाही, त्याच्या मनातला द्वेष कधीही नष्ट होत नाही. तो द्वेषानं वैरानं निरंतर खदखदत राहील, हे लक्षात घ्या. आणि म्हणून मनातलं जे आहे ते द्वेष खतम करायचं असेल, मनातलं जे आहे ते वैर खतम करायचं असेल तर ते मैत्रीनं होतं, हे लक्षात घ्या. आणि मैत्री जी आहे तुम्हाला विसरायला लावतं. मैत्री जे आहे मनुष्याला भुलायला लावतं, विस्मरण करायला लावतं. जे जे घडलं त्याच्या जीवनामध्ये अतीतमध्ये ते त्याला सोडायला लावतं, विसरून जातो तो. जो मनुष्य घटकाभरातच विसरून जातो ना, तो माणूस जो आहे तो मोकळ्या मनाचा, शुद्ध मनाचा, साफ मनाचा समजायचा, हे लक्षात घ्या. की तो विसरून गेला, जे झालं ते झालं, जाऊ द्या. हां, त्याने पाणी टाकलं त्याच्यावरती, माती टाकली त्याच्यावरती, हे लक्षात घ्या, सोडून देतो तो. तर असा मनुष्याचं जे वाणी असतं, अशा मनुष्याची जे वाचा असतं ती सम्यक असतं. तो वाणी जे आहे ते सम्यक वाणी वापरतो, हे लक्षात घ्या. त्याची वाणी कधी तुम्हाला जे आहे ते रागवणारी असली किंवा कधी प्रेमानं बोलणारी असली ना, तरीसुद्धा त्याच्या वाणीमध्ये जे आहे ते ममत्व दिसतं, त्याच्या वाणीमध्ये जे आहे ते प्रेमळपणा दिसतो, जिव्हाळा दिसतो, आपुलकी दिसतं, हे लक्षात घ्या. असं नाही आहे की सम्यक वाणी ही गोडच वाणी असतं, असं नाही आहे. नाही तर कधी कधी जे आहे ते आपल्याला असं वाटतं की सम्यक वाणी म्हणजे गोड वाणी, तसं नाही. सम्यक वाणी म्हणजे आईची वाणी. आपली जे आई वडील जे आपल्याशी बोलतात ना, त्याची वाणी म्हणजे सम्यक वाणी असते. ते कधी आपल्याला रागानं बोलतात, कधी आपल्याला जे आहे ते आपल्याला जे आहे ते कधी प्रेमानं बोलतात, लाडानं बोलतात. ती सगळी एकूण एक वाणी जी असते ना त्यांची सम्यक वाणी असते. कारण त्यांची वाणी जी आहे तुम्हाला कधीही तुमचं नुकसान व्हावं, तुमचं अहित व्हावं, तुमचं जे आहे ते नुकस तुमची हानी व्हावी असं त्यांच्या मनात नसतं, हे लक्षात घ्या. तर मन मनुष्याचं जे आहे ना ते असं मोकळं असलं पाहिजे. जेवढं ज्याचं मन मोकळं तेवढी त्याची वाणी मोकळी, हे लक्षात घ्या. तर वाणी जे आहे ते सम्यक ठेवणं गरजेची आहे. जेवढी वाणी सम्यक राहील तेवढं चांगलं, हे लक्षात घ्या. आणि वाणी केव्हा सम्यक होईल? जेव्हा जेव्हा ज्याचं मन चांगलं, जितकं ज्याचं मन चांगलं तितकी त्याची वाणी चांगली तर मन चांगलं ठेवा, हे लक्षात घ्या. आता समजा की फॉर एक्झाम्पल जे आहे तुम्हाला कोणी जे आहे ते वाईट बोललं, अपशब्द बोललं, ठीक आहे, आणि मन तुम्हाला जे आहे त्या अपशब्दाची वारंवार आठवण करून देत असन, वारंवार जे आहे ते तुमच्या मनात ते शब्द घोळत असतील, तर अशा वेळेस काय केलं पाहिजे? ठीक आहे, तर अशा वेळेस जे आहे आपण आपल्या मनाला समजून सांगितलं पाहिजे की बाबा रे, जे काही घडलं आहे किंवा जे काही बोलल्या गेलेलं आहे तर ते कुशल मनानं, चांगल्या मनानं जे आहे ते परिपक्व मनानं बोलल्या गेलेलं नाही आहे, हे लक्षात घ्या. कुणीही जर समजायचं जे आहे तुम्हाला टाकून बोलत असेल, कधी रागानं बोलत असेल, कधी जे आहे ते कधी कधी होतं की नको तितकं कोणी बोलून जातं तुम्हाला, ठीक आहे, तर मनुष्याला असं वाटतं की हा खूप बोलून गेला मला, नाही का, आणि तो शब्द तुम्ही धरून ठेवता, शब्द राहून जातात माणसाचे, असं होतं. तर अशा वेळेस जे आहे आपण आपल्या मनाला समजून सांगितलं पाहिजे की बाबा रे, हे जे काही वचन होते हे बालवचन होते, हे काही बुद्ध वचन नाही आहेत, हे काही परिपक्व मनाचे वचन नाही आहेत, हे कच्च्या मनाचे वचन आहेत. त्याचं मन कच्चं होतं, त्याचं जे आहे ते बुद्धी जे आहे ते परिपक्व नव्हती, बालबुद्धीचा मनुष्य, अडाणी बुद्धीचा मनुष्य असं समजा, ठीक आहे, बालबुद्धीचा आहे, अडाणी बुद्धीचा आहे, त्याचं मन तेवढं परिपक्व नाही झालेलं आहे, ठीक आहे, तो बुद्ध शासनातला नाही आहे, तो बुद्ध शासनामध्ये अजून गतिमान झालेला नाही आहे, अंधारातला आहे, प्रकाशातला नाही आहे, हे लक्षात घ्या. म्हणून तो तसा बोलला. म्हणून आपण जे आहे आपल्या मनाला समजून सांगितलं पाहिजे, कारण बुद्ध धम्म हा मनाला समजून सांगणारा धम्म आहे. जेव्हा मनुष्य बुद्ध धम्मामध्ये येतो तेव्हा तो स्वतःच्या मनाला समजून सांगतो, निरंतर समजून सांगतो. कशासाठी समजून सांगतो? कारण मन त्याला दुखवतं म्हणून. मार येतो ना मनामध्ये, आणि तो वारंवार येईल आणि तो तुम्हाला दुखवेल, तो तुमचे जे आहे ते तुम्हाला जे आहे ते यातना देईल, त्रास देईल, मानसिक स्तरावरती तुम्ही दुःख भोगत राहाल, हे लक्षात घ्या. हे कोण करते तुमच्याकडून? मार करत असतो. माराला असं वाटतं की जे आहे तुम्ही दुःखी राहिले पाहिजेत. तर अशा वेळी जे आहे जेव्हा तो बौद्ध धम्माचा शरण घेतो, बुद्धं शरणं गच्छामी म्हणतो, धम्मं शरणं गच्छामी म्हणतो, संघं शरणं गच्छामी म्हणतो, याचा अर्थ असा आहे की तो आपल्या मनाला निरंतर समजावण्याच्या मार्गाला लागलेला असतो, हे लक्षात घ्या. आणि समजावणं कशासाठी आहे? समजावणं याच्यासाठी आहे की त्याला दुःख होऊ नये म्हणून त्याला कुठल्याच गोष्टीचं दुःख जे आहे मनानं देऊ नये किंवा मनाचं कुठलंही चिंतन असं चालू नये की ज्या चिंतनामुळे त्याला दुःख होईल. कारण बुद्ध शासनामध्ये आला तर तो दुःख नाहीसं करण्यासाठी येत असतो, हे लक्षात घ्या. आणि दुःख नाहीसं तेव्हाच होईल जेव्हा तो स्वतःला समजावेल, समजून सांगेल, हे लक्षात घ्या. जेवढा तो जास्त समजून सांगेल, जेवढा तो जास्त सकारात्मक होईल, हां, जेवढा तो जास्त पॉझिटिव्हली जे आहे ते गोष्टीला धरायला लागेल, विचार करायला लागेल, तेवढं त्याचं दुखणं, तेवढं त्याचं दुःख जे आहे ते नष्ट व्हायला लागतं आणि तो बुद्ध शासनामध्ये उत्तरोत्तर प्रगती करीत असतो. तर ही गोष्ट जी आहे ते समजून घेतली पाहिजे. आणि बुद्ध शासनाचे जे आहे आपण काय झालो पाहिजे, बुद्ध शासनामध्ये आपण चालणारे झालो पाहिजे, हां, बुद्धीनं चालणारे झालो पाहिजे, शुद्ध मनानं जे आहे ते चालणारे झालो पाहिजे. तर ही गोष्ट जी आहे आपण कुठंतरी समजून घेतली पाहिजे. तर वाणी जे आहे आपल्याला या अनुषंगानं फार मदत करतं. आणि दुसऱ्यानं बोललेली जी काही वाणी असतं, समजा दुसरा माणूस जे तुम्हाला बोलून राहिलेला आहे ते त्याच ठिकाणी तुम्ही सोडून द्यायचे असतं. आणि जेव्हा तुम्ही बोलाल तेव्हा ते बोलत असताना कधीही आपण अशी वाणी बोलायची नाही आहे की ज्याने दुसऱ्याची हिंसा होईल. कधी अशी वाणी बोलायची नाही आहे की ज्याच्यामध्ये आपल्या आपला अहंकार दिसेल, आपलं गर्व दिसेल, आपला अभिमान दिसेल, मीपणा जे आहे त्याच्यामध्ये समाविष्ट होईल. मीपणामधून आलेली वाणी ही जी आहे घात करणारी असतं, नुकसान करणारी असतं, हानी करणारी असतं, हे लक्षात घ्या. तर या वाणीला आपण तिलांजली दिली पाहिजे. दुसरी गोष्ट फार महत्त्वाची आहे की कोणाप्रती पूर्वग्रह ठेवून म्हणा किंवा त्याच्याप्रती जे आहे तुमच्या मनात काही वाईट अनुभव आलेले असतील, ठीक आहे, तर त्या अनुभवानं युक्त होऊन किंवा त्या आठवणींना धरून जे आहे तुम्ही अशी वाणी वापरू नये की त्याची हिंसा होईल, त्याचं नुकसान होईल, त्याला जे आहे ते वाईट वाटेल. कारण असं होतं कधी कधी मनुष्याला असं वाटतं की या माणसानं तर माझ्यासोबत जे आहे ते खूप वाईट केलं, या व्यक्तीनं माझ्यासोबत खूप वाईट केलं, ठीक आहे. आणि जेव्हा त्या व्यक्तीसोबत तुम्हाला पुन्हा संबंध येतो, तुम्ही बोलता, त्याच्याशी व्यवहार करण्याचा भाग येतो, त्यावेळेस जे आहे तुम्ही ते मागचं जे आहे ते आठवता आणि मागचं आठवून त्याला ताणे मारता, त्याला जे आहे ते असे बोचक असे शब्द वापरता.
की ज्यामुळे जे आहे त्याच्या ते शब्द जिव्हारी लागतील, त्याच्या ते शब्द जे आहे ते मनाला खूप टोचतील. ठीक आहे, तर असं आपण करू नये, अशी वाणी वापरू नये. अशी वाणी वापरणं म्हणजे पाप करणं आहे, लक्षात घ्या. अशी वाणी वापरणं म्हणजे प्रकृतीनं आपल्याला बोलण्याची जे आहे ते शक्ती दिलेली आहे त्याचा दुरुपयोग करणं होतं, हे लक्षात घ्या. तर असं मनुष्यानं कधी करू नये. बुद्ध शासनात, खास करून बुद्ध शासनामध्ये असणाऱ्या लोकांनी तर बिलकुल करू नये. दुसरी फार महत्त्वाची गोष्ट आहे की दुसऱ्याचे अवगुण, दुसऱ्याचे जे आहे ते विपरीत गुण, वाईट गुण जे आहे ते शक्य असल्यास त्या व्यक्तीला सांगावेत, ज्याला ज्याच्यामधले जर होत असेल, तो ऐकणारा असेल, श्रावक असेल, उमद्या मनाचा असेल, ठीक आहे, बुद्धिजीवी असेल, मोठ्या मनाचा असेल, तर आपण त्याला जे आहे त्याचे बाबी सांगणं काही हरकत नाही. ठीक आहे. आणि एक मैत्रीपोटी, करुणेपोटी आपण सांगणं काही वावगही नाही आहे. परंतु तो जर ऐकणारा नसेल तर त्याला सांगून जे आहे ते आपल्या जे आहे ते डोक्याला ताप देऊ नये, हे लक्षात घ्या. तो जर ऐकत नसेल म्हणजे आपण हिताची वाणी बोलून राहिलेलो आहे, आपण सुखाची वाणी बोलत आहे, हां, आपण कल्याणाची वाणी बोलून राहिलो, दुसरा ऐकूनच नाही राहिलेला आहे, तो उगाच आपलं डोकं कशाला आपटायचं. म्हणजे वाचिक प्रयोग जे आहे ते समजणाऱ्या व्यक्तींसमोर, शहाण्या व्यक्तींसमोर केला तर प्रसन्नता येतं. आणि तेच मूढ, अडाणी जे आहे ते मूर्ख, न समजणाऱ्या बालबुद्धीच्या लोकांजवळ केला तर डोक्याला ताप येतो. तर म्हणून जे आहे अशा लोकांसोबत चर्चा करू नये, संवाद करू नये. ठीक आहे, की ज्याने जे आहे तुमचं डोकं जे आहे ते भनकतं आणि तुमचा पारा चढतो. तर असे संवाद, अशी वाणी प्रयोग जे आहे ते करू नये मनुष्यानं. तेव्हा सावध होऊन जायचं की बाबा रे जे आहे ते या व्यक्तीसोबत जे आहे आपण बहीस करायची नाही, या व्यक्तीसोबत जे आहे आपण वादविवाद करत बसायचा नाही. जेवढं कामाचं आहे तेवढं आपण बोललं ठीक आहे. मायेचं जर तुम्ही बोलत बोलू शकत असाल, प्रेमाचं बोलू शकत असाल, मैत्रीचं बोलू शकत असाल तर अशा माणसासोबत बोला. आणि त्याला त्यातून जर ताणतणाव उत्पन्न होत नसेल, त्यातून जर जे आहे ते तुम्हाला टेन्शन उत्पन्न होत नसेल तर मग ठीक आहे. परंतु जर अशा वाणीच्या प्रयोगामुळे तुम्हाला टेन्शन, ताणतणाव उत्पन्न होत असेल तर मग असं बोलण्यात काही अर्थ नाही, हे लक्षात घ्या. बोलायचंच नाही. मौनम सर्वम साधनम. ठीक आहे, मौन धारण करायचं चांगली गोष्ट आहे. दुसरी फार महत्त्वाची गोष्ट आहे की दुसऱ्याच्या अवगुणांची जे आहे तिसऱ्याजवळ जे आहे ते वाच्यता करायची, त्याला निंदा करणं आपण म्हणतो. कशाला बोलायचं? बोलायचं असलं डायरेक्ट बोलायचं, तेही त्यातून सुख उत्पन्न होत असेल तरच बोलायचं, नाहीतर बोलायचं नाही.
पण तिसऱ्या माणसाजवळ बोलण्यात काही अर्थ नाही. काही काही माणसाला जे आहे ते खूप मोठी सवय असते चुगली करायची, चहाडी करायची, निंदा करायची आणि त्याच्यामध्ये त्याला सुख प्राप्त होतं. तर हे काही चांगली गोष्ट नाही आहे. कोणाची निंदा करायची नाही, चुगली करायची नाही, चहाडी करायची नाही, काही घेणं देणं नाही, हे लक्षात घ्या. आपली वाणी जे आहे ते चांगलं आहे. वाटत असेल तर तुम्ही आपले स्वतःचे गुण सांगा दुसऱ्यांना, पण दुसऱ्याचे गुण, दुसऱ्याचे अवगुण जे आहे ते सांगत बसू नका, हे लक्षात घ्या. आणि दुसऱ्याच्या गुणाची प्रशंसा सुद्धा जी आहे त्याच्यावर त्याच्यासोबतच करा, तिसऱ्या व्यक्तीसोबत करण्यातही काही अर्थ नाही. प्रशंसाही करायची असली तर त्याच व्यक्तीसोबत करा. जर प्रशंसेपासून लाभ होत असेल, फायदा होत असेल, आपलं जे आहे ते कल्याण होत असेल, हित होत असेल तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर त्याची काही आवश्यकता नाही आहे. कामाचं, महत्त्वाचं, हिताचं, सुखाचं बोलणं केव्हाही चांगलं. तर ही वाणी जी आहे ते आपण वापरली पाहिजे. निंदा, चुगली, चहाडी, व्यर्थ बडबड करण्याची कोणाला सवय असते, बेवजा जे आहे ते त्याचं काही बुडही नाही ना शेंडाही नाही, असे जे आहे ते बोलत बसतात, बेवजा बोलत बसतात, काही त्याला अर्थ नाही आहे. अशी वाणी जी आहे ते वापरू नये, कारण की त्यातून केव्हा तुमच्या जे आहे ते घरावरती गोटे येतील ना केव्हा जे आहे ते विघ्न येईल त्या व्यर्थ बडबड करण्यामधून, तर काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे व्यर्थ बडबड करणं जे आहे ते कामाचं नाही आहे. तर ही वाणी जी आहे ते आपण टाळली पाहिजे. आणि जे आहे फार महत्त्वाची गोष्ट जी आहे, खोटं बोलणं टाळलं पाहिजे. गरज नाही आहे खोटं बोलण्याची, गरज नाही आहे जे माणसाला जे आहे ते असत्य बोलण्याची. म्हणजे जे आहे ते असत्य माणूस लपवण्यासाठी बोलत असतो, आपलं पाप लपवण्यासाठी बोलत असतो, आपलं जे आहे ते दुष्कर्म लपवण्यासाठी बोलत असतो, हे लक्षात घ्या. तर असत्याचा असत्याचा प्रयोग केव्हा होतो? जेव्हा त्याला स्वतःचं दुष्कर्म लपवायचं असतं, स्वतःचं पाप लपवायचं असतं, तेव्हा तो असत्य बोलत असतो, हे लक्षात घ्या. खोटं बोलत असतो. तर मनुष्यानं सत्कर्मी व्हावं, सदकर्मी व्हावं, चांगले कर्म करणारा व्हावं, म्हणजे त्याला खोटं बोलण्याची गरजच पडणार नाही. तर या पद्धतीचे वाणीचे प्रयोग जर मनुष्यानं केले तर वाणीमुळे जे आहे त्याला जे दुःख भोगावे लागतात, ठीक आहे, तर ते दुःख त्याला भोगावे लागणार नाही आणि वाणीचा सम्यक प्रयोग होईल. वाणी जे आहे ते धम्माची असली पाहिजे.
वाणी जे आहे ते धम्मदानासाठी प्रयोग झाली पाहिजे. धम्मदानाची वाणी ही सर्वात श्रेष्ठ वाणी आहे. धम्माची वाणी ही सर्वात श्रेष्ठ वाणी आहे. तर त्या वाणीचा प्रयोग करणं केव्हाही चांगलं, हे लक्षात घ्या. तर ती वाणी आपण वापरली पाहिजे. व्यावहारिक जीवनामध्ये सुद्धा आपण धम्मवाणीचा प्रयोग करू शकतो. ठीक आहे. व्यावहारिक जीवनामध्ये आपल्याला आपलं हित आणि आपलं कल्याण साधणारी वाणीचा आपण प्रयोग केला पाहिजे, ते उत्तम आहे. तर या पद्धतीने जे आहे आपण हे समजून घेतलं पाहिजे की वाणी ही या पद्धतीनं बोलल्या गेली पाहिजे म्हणून. ठीक आहे, चला समजलं.
हो सर.